C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज गावात आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेली दुर्गा माता दौड अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. या उपक्रमात स्थानिक तरुण तरुणींनी, विद्यार्थ्यांनी व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. दौडीच्या प्रारंभाला भारत माता, छत्रपती शिवाजी महाराज आणि दुर्गा मातेच्या घोषणांनी वातावरण भारावून गेलं. भगव्या पताकांनी सजलेले रस्ते, ढोलताशांचा निनाद आणि देशभक्तीपर गाण्यांनी दौडीत उत्साहाचा नवीन शिखर गाठला. दुर्गामाता दौड ही केवळ शारीरिक व्यायाम किंवा स्पर्धा नसून राष्ट्रप्रेम, धर्माभिमान आणि सामाजिक ऐक्य यांचं प्रतीक आहे. दरवर्षी साजरी केली जाते. शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते, स्थानिक स्वयंसेवक आणि नागरिकांच्या सहकार्यानं कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. कार्यक्रमाच्या शेवटी मार्गदर्शनपर भाषणात स्थानिक प्रमुख कार्यकर्त्यांनी युवकांना जागृत, सशक्त आणि संस्कारित होण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी विविध मान्यवर, शिक्षक, पालक आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ही दौड नवचैतन्याची आणि संस्काराची प्रेरणा देणारी ठरली, असं मत अनेकांनी व्यक्त केलं. विनोद चिंगे, कुंभोज.